माननीय आमदार मंगेशदादा यांनी तिथे लोकांच्या दर्शन सुलभ होण्यासाठी लाईटिंग केलेली आहे.
इथं उत्सव साजरा होणार आहे.
नंतर
माननीय मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून हा उत्सव गेल्या 3 वर्षापासून वेगळ्या स्वरूपात, वेगळ्या आशीर्वादात इथं येत आहे.
पाटणा यात्रा उत्सवादरम्यान आदरणीय आमदार मंगेशदादांनी तिथे रोषणाई केलेली आहे. नंतर लोकांसाठी काही देखावे केलेले आहेत आणि कुठल्याही पुरातन वास्तूला धक्का न लावता वन विभागाला कुठल्याही प्रकारचं अडथळे किंवा त्यांचं काही नुकसान न होऊ देता हे सगळे काम चालू आहे. आणि लाईटची तिथे फार मोठ्या प्रमाणात तकलीफ होती, तर ती लाईटचं सुद्धा त्यांनी ते फॉरेस्टची, नंतर पुरातन विभागाची, आमची ग्रामपंचायतची होणारा त्रास हा दूर केलेला आहे.
3 ऑक्टोबर 2024 पासून Patnadevi येथे शारदीय नवरात्र उत्सव खूप मोठ्या प्रमाणावर इथं उत्सव साजरा होणार आहे. माननीय मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून हा उत्सव गेल्या 3 वर्षापासून वेगळ्या स्वरूपात, वेगळ्या आशीर्वादात इथं येत आहे. आम्ही Patnadevi पंचक्रोशीतील सर्व भक्त भाविकांना तसेच महाराष्ट्रातील सर्व भक्त भाविकांना एक पाटणा गावा ग्रामस्थमार्फत सगळ्यांना एक ना एक विनंती करण्यात येते की या इथे येणाऱ्या उत्सवाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, देवीचा आशीर्वाद घ्यावा. तसेच आदरणीय मंगेशदादा यांच्या संकल्पनेतून इथं वेगवेगळ्या प्रकारची सुविधा इथं उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच लाईटिंगची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे, पाण्याची, फॉरेस्ट डिपार्टमेंटचं पण इथं सहकार्य खूप आहे या डिपार्टमेंटचं आमचं मला. आणि या सगळ्या संकल्पनेतून खूप मोठ्या प्रमाणात काम होत असल्याकारणानं सगळ्या भक्त भाविकांनी इथं यावे आणि शारदीय नवरात्र उत्सवाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, तेच आशीर्वाद घ्यावा, ही नम्र विनंती.
आई चंडिका माता Patnadevi नवरात्र उत्सव खूप मागच्या वर्षाप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव नेहमी होत असतो आणि मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे महाराष्ट्रातून खूप सारे श्रद्धाळू या ठिकाणी येत असतात. त्यांची आईच्या प्रती श्रद्धा आहे आणि या श्रद्धाळूंसाठी सुखसोयी व्यवस्था पाटणा ग्रामपंचायत ही करत असते. ग्रामपंचायतने गावाच्या बाहेर प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर तिथून पार्किंगपासून तर देवीच्या मंदिरापर्यंत आपल्याला बसेसची व्यवस्था केलेली आहे. या सगळ्या फॅसिलिटी श्रद्धाळूंसाठी केल्या जातात. या सगळ्या व्यवस्था सुरक्षेचे, श्रद्धाळूंच्या सुरक्षेची व्यवस्था असेल किंवा श्रद्धाळूंची श्रद्धेची व्यवस्था असेल, दर्शनाची व्यवस्था असेल, सिक्युरिटी असेल, या सगळ्या ज्या फॅसिलिटी, जे सुखसुविधा आहे यातून केल्या जात आहे.